तुम्ही जर aluchi vadi खाण्याचे शौकीन असाल पण तुम्हाला अळूच्या पानाचा रोल करून aluchi vadi बनवता येत नसेल तर मग आज आपण झटपट सोप्या आणि वेगळ्या पद्धतीने aluchi vadi बनवूया. अगदी नवशिक्या महिलांना सुद्धा ही रेसिपी बनवायला पटकन अशी जमेल एवढी सोपी रेसिपी आहे. आता तुम्हाला एक aluvadi दाखवते. ही aluvadi बघा किती मस्त अशी बाहेरून कुरकुरीत आणि आतून मऊ अशी झालेली आहे. अळूच्या पानांचा रोल न करता एकदम सोप्या पद्धतीने आज आपण aluchi vadi बनवलेली आहे. अगदी कोणालाही रेसिपी पटकन जमेल. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तुम्ही जर हा व्हिडिओ बघत असाल तर एक लाईक नक्की करा आणि aluchi vadi बनवण्याची पद्धत तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगा. चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्ही बघत आहात samruddhis kitchen katta. Aluchi vadi बनवताना योग्य प्रकारची पानं निवडणं खूप महत्त्वाचं असतं. इथे मी 2 जुड्या अळूची पाने घेतलेली आहेत. अळूची पाने ही 2 प्रकारची असतात. जी पाने गडद हिरव्या रंगाची असतात, ज्याला काळसर लालसर असं देठ असतं, ती पाने vadi बनवण्यासाठी वापरली जातात. आणि दुसरी पानं हिरव्या फिकट रंगाची, ज्याची देठं हिरव्या रंगाचीच असतात, ती पाने अळूचं फतफदं बनवण्यासाठी वापरतात. तुम्ही इथे बघू शकता आपण vadi बनवण्यासाठी गडद अशा हिरव्या रंगाची, ज्याची देठं अशी लालसर काळसर आहेत अशी पानं वापरत आहोत. याच पानांपासून aluchi vadi बनवली जाते. पाने निवडताना आपल्याला ताजी, हिरवीगार, कोवळी आणि मध्यम आकाराचीच निवडायची आहेत, कारण खूप मोठी आणि जुनी पाने आपल्याला निवडायची नाही आहेत. जुनी पाने वडीमध्ये व्यवस्थित विरघळली जात नाहीत, म्हणूनच आपल्याला कोवळी आणि मध्यम आकाराची पाने घ्यायची आहेत. आता ही सर्व मी पाने स्वच्छ पाण्याने 2 ते 3 वेळा धुवून घेतली आहेत. पावसाळ्यामध्ये या पानांना बऱ्यापैकी चिखल पण लागलेला असतो, त्याच्यामुळे आपल्याला ही पाने चांगली स्वच्छ अशी धुवून घ्यायची आहे. अळूची पाने स्वच्छ धुतल्यानंतर आपल्याला थोडा वेळ निथळत ठेवायची आहेत आणि मग याच्या पाठीमागे जो काही देठाकडचा भाग असतो ना, तो आपल्याला कट करून घ्यायचा आहे. आज आपण अळूच्या पानांचा रोल न करता aluchi vadi बनवणार आहोत एकदम नवीन पद्धतीने. बऱ्याच जणांना aluchi vadi खायला तर आवडते पण aluchi vadi बनवता येत नाही, कारण aluchi vadi बनवताना आपल्याला पानांचा रोल बनवून त्याची aluvadi बनवावी लागते. पण ही पद्धत सगळ्यांनाच जमेल असं नाही. पण आज आपण एक वेगळ्या पद्धतीने aluchi vadi बनवणार आहे, त्याच्यामुळे ज्यांना aluchi vadi बनवता येत नाही अशांना पण आणि नवशिक्या लोकांना पण ही अळूवडीची रेसिपी एकदम सोपी वाटेल. आता या सगळ्या पानांचा आपण देठाकडचा भाग कट करून देठ वेगळा करून घेतलाय. आता ही ओली पाने आपल्याला कोरड्या कपड्याने चांगली स्वच्छ पुसून घ्यायची आहेत आणि पाने चांगली कोरडी करून घ्यायची आहेत.
चला तर मग पाने चांगली व्यवस्थित अशी दोन्ही बाजूने स्वच्छ पुसून घेऊया आणि चांगली कोरडी करून घेऊया. हा व्हिडिओ तुम्ही जर बघत असाल तर एक लाईक नक्की करा. तुमचं एक लाईक मला व्हिडिओ बनवण्यासाठी मोटिवेट करत असतं. आणि जर चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब पण करा, म्हणजे अशाच नवीन नवीन रेसिपी तुम्हाला बघायला मिळतील. सगळी पाने आपण पुसून घेतलेली आहेत. आता आपण ही पाने एकावर एक अशी ठेवायची आहेत. हे मी aluchi vadi बनवण्यासाठी 2 जोड्या अळूची पाने घेतलेली होती. प्रत्येक जोडीमध्ये 5-5 पाने होती, म्हणजे मी इथे 10 पाने घेतलेली आहेत aluvadi बनवण्यासाठी. सगळी पाने एकावर एक ठेवल्यानंतर आपल्याला मधोमध चिरून घ्यायची आहेत. ही पाने आपल्याला सुरीने मधोमध अशी चिरून घ्यायची आहेत. तुम्ही बघू शकता इथे मी पाने कशी चिरत आहे. पाने चिरताना कुठल्याही पद्धतीने बाजूला पान फाटणार नाही याची काळजी घ्यायची आहे आपल्याला. तुम्हाला शक्य असल्यास पानांच्या शिरा तुम्ही काढून टाकल्या तरी चालतील, म्हणजे आपल्याला पाने कट करताना कुठल्याही प्रकारचा त्रास होणार नाही. इथे मी पाने मधोमध चिरून घेतली आहेत. आता ही पाने एकावर एक अशी ठेवायची आहेत आणि याचा आपल्याला रोल करून घ्यायचा आहे. एकदा का पानांचा रोल करून घेतला की आपल्याला ही पाने पातळ अशी चिरून घ्यायची आहेत. पालेभाज्या जशा आपण चिरतो तशीच ही पाने आपल्याला पातळ अशी चिरून घ्यायची आहेत. पानांचा रोल करून सगळी पाने चिरून घेतलेली आहेत. तुम्ही इथे बघू शकता मस्त अशी पातळ अशी पाने आपण ते चिरून घेतलेली आहेत. आता या पानांपासून आपल्याला aluvadi तयार करायची आहे. आहे की नाही एकदम वेगळी आणि हटके पद्धत. ज्यांना aluchi vadi बनवणं एकदम कठीण काम वाटतं त्यांच्यासाठी हे एकदम सोपी पद्धत आहे. aluchi vadi बनवताना पाने चिरायच्या आधी आपल्याला एका वाटीमध्ये पाव वाटी गूळ घेऊन त्याच्यामध्ये एक लिंबाच्या आकाराच्या इतपत गोळा चिंचेचा घ्यायचा आहे आणि चिंच आणि गूळ थोड्या पाण्यामध्ये आपल्याला भिजवत ठेवायची आहे. हे चिंच गुळाचं मिश्रण पाण्यामध्ये आपल्याला पानं चिरायच्या आधीच भिजवत ठेवायचं आहे, म्हणजे ते चांगलं भिजलं जाईल आणि एकजीव होईल. चिंच आणि गूळ अळूवडीमध्ये घातल्यामुळे अळूवडीला एक आंबट आणि गोड अशी चव येते आणि वडीची चव एकदम स्वादिष्ट आणि रुचकर अशी लागते. aluchi vadi खाल्ल्यानंतर घशाला होणारी खवखव आणि त्रास कमी व्हावा याकरता याच्यामध्ये आपण चिंच घालतो. तुम्ही इथे कोकम किंवा लिंबाचा देखील वापर करू शकता. अळूची पाने चिरून घेतल्यानंतर आपल्याला ही मोठ्या भांड्यामध्ये काढून घ्यायची आहेत. आता या पानांमध्ये मी घालत आहे अर्धा चमचा हळद, 2 चमचे भरून तिखट मसाला. घरात जो काही तिखट मसाला असेल तो घातला तरी चालेल.
आता याच्यामध्ये घालत आहे 1 चमचा भरून गरम मसाला. आता vadi चांगली रुचकर व्हावी याकरता याच्यामध्ये काही आपण पदार्थ घालणार आहोत. इथे मी घेत आहे 1 चमचा भरून धणे. हे धणे मी बारीक क्रश करून घेतलेले आहेत. इथे तुम्ही वडीला स्वाद यावा याकरता याच्यामध्ये बडीशेप घातली तरी चालेल. आता घालत आहे अर्धा चमचा भरून ओवा. ओवा घातल्यामुळे vadi पचायला हलकी होते. आता याच्यामध्ये घालायचे आहेत 2 चमचे भरून तीळ. इथे मी सफेद तिळाचा वापर करणार आहे. तीळ घातल्यामुळे vadi दिसायला तर सुंदर वाटतेच आणि खायला पण स्वादिष्ट अशी होते. इथे मी तीळ जरा जास्तीचेच घातलेले आहेत. इथे मी एक मोठी वाटी भरून बेसन घेतलेलं आहे. सुरुवातीला मी एक वाटीच घेत आहे, नंतर लागेल तसं घेणार आहे. त्याचसोबत पाव वाटी तांदळाचं पीठ पण वापरलेलं आहे. तांदळाचं पीठ घातल्यामुळे वडीला चांगला कुरकुरीतपणा येतो, याकरता याच्यामध्ये तांदळाचं पीठ वापरत आहे. आता घेऊया चवीपुरतं मीठ. इथे मी 1 चमचा भरून मीठ घालत आहे. सगळे जिन्नस घातल्यानंतर याच्यामध्ये घालायचं आहे चिंच आणि गुळाचं पाणी, जे आपण आधीच भिजवत ठेवलेलं होतं. आता हे सगळं पाणी मी याच्यामध्ये घालणार आहे, या पिठामध्ये घालणार आहे. म्हणजे वडीला आंबट गोड अशी चव येईल आणि vadi खायला स्वादिष्ट आणि रुचकर अशी लागेल. तुम्ही जर इथे माझा व्हिडिओ बघत असाल तर एक लाईक नक्की करा आणि आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि आपली vadi बनवण्याची पद्धत तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगा. आता वाटीमध्ये जे काही चिंचगुळाचं मिश्रण राहिलेलं होतं त्याच्यामध्ये थोडं पाणी घातलेलं आहे आणि हे मिश्रण मी याच्यामध्ये चांगलं चोळून घेते आणि उरलेलं पाणी मिश्रणामध्ये घालते, म्हणजे जो काही चोथा राहिला आहे तो आपल्याला फेकता येईल. वडीला लागणारे सगळे पदार्थ एक केल्यानंतर आपल्याला हे सगळे पदार्थ मस्त एकजीव करून घ्यायचे आहेत. पानांना सगळं पीठ आणि मसाले मस्त लावून घ्यायचं आहे. आता याच्यामध्ये थोडं थोडं पाणी घालत याचा आपल्याला गोळा तयार करून घ्यायचा आहे. इथं आपल्याला थोडं थोडं पाणी वापरतच अळूच्या पानांचा आणि पिठाचा चांगला गोळा करून घ्यायचा आहे. आणि शक्य वाटल्यास जर तुम्हाला इथे गरज वाटली तर इथे तुम्ही थोडं थोडं बेसन ॲड करू शकता. पीठ मळत असताना थोडं पीठ मला इथे कमी वाटत आहे म्हणून मी इथे अर्धी वाटी बेसन पीठ ॲड करणार आहे. आता पुन्हा याच्यामध्ये आपण थोडं थोडं पाणी घालूया आणि चांगला पिठाचा गोळा तयार करूया. मस्तपैकी पिठाचा गोळा तयार झालेला आहे. आता या पिठाच्या गोळ्याचे आपण 2 भाग करून याची आपण vadi थापायला सुरुवात करूया.
वडीचा रोल करायच्या आधी आपल्याला इथे एक चाळण घ्यायची आहे आणि या चाळणीला आपल्याला थोडं तेल ग्रीस करून घ्यायचं आहे, जेणेकरून अळूवडीचा रोल या चाळणीला चिकटणार नाही. चाळणीला सर्व बाजूनी तेल चांगलं ग्रीस करून घ्यायचं आहे. आता आपण पिठाचा चांगला रोल करून घेऊया आणि या चाळणीमध्ये ठेवूया. तुम्ही बघू शकता मी इथे कसा पिठाचा रोल तयार करत आहे. इथे मी पिठाचे दोन भाग केलेले होते, त्याच्यामुळे याचे दोन रोल तयार झालेले आहेत. एक एक रोल तयार करून आपण या चाळणीमध्ये ठेवून द्यायचा आहे आणि थोडा लांबट आकाराचा असा हा रोल आपल्याला तयार करायचा आहे. एक रोल तयार झाला, आता आपण दुसरा रोल तयार करून तो पण लांबट असा आकाराचा करून त्याला आपल्याला चाळणीमध्ये ठेवून द्यायचा आहे. आता ही तयार झालेली चाळणी आपण एका भांड्यावर वाफवण्यासाठी ठेवूया. vadi वाफवण्यासाठी आपल्याला इथे एका भांड्यामध्ये थोडं पाणी घ्यायचं आहे आणि या पाण्याला चांगली उकळी काढून घ्यायची. इथे मी कढईचा वापर केलेला आहे कारण माझी चाळणी या कढईमध्ये व्यवस्थित बसते. पाण्याला एकदा उकळी यायला लागली की कढईवरती आपल्याला ही चाळणी ठेवायची आहे आणि याच्यावरती आपल्याला झाकण ठेवायचं. झाकण ठेवून ही vadi मी 20 मिनिट शिजवून घेतली. 20 मिनिटानंतर तुम्ही बघू शकता vadi मस्त अशी शिजलेली आहे. वडीला हात लावल्यानंतर हाताला बेसन लागत नाहीये, चिटकत नाहीये, याचा अर्थ vadi चांगली शिजलेली आहे. मस्तपैकी आपण aluchi vadi वाफवून घेतलेली आहे. आता ही चाळणी या कढईवरून काढून आपण थंड होण्यासाठी बाजूला ठेवूया, म्हणजे अळूवडीचे रोल लवकर गार होतील आणि आपल्याला याची vadi करता येईल. आता इथे मी aluvadi पूर्णपणे गार करून घेतलेली आहे. aluvadi गरम असताना तिचे रोल कट केले तर याच्या वड्या चांगल्या पडत नाहीत, म्हणून आपल्याला पूर्णपणे गार करूनच याच्या आपल्याला वड्या कट करायच्या आहेत, म्हणजे वड्या चांगल्या कट होतील. ते या रोलपैकी आपण एक रोल कट करून घेऊया. रोल कट करायच्या आधी आपल्याला सुरीला चांगलं तेल लावून घ्यायचं आहे, म्हणजे वड्या मस्त अशा कट होतात. वडीचं बेसन सुरीला लागत नाही. आता आपण ह्या वड्या चांगल्या कट करून घेऊया. सुरीला तेल लावलं म्हणजे बारीक बारीक अशा वड्या कट करता येतात. तुम्ही बघू शकता वड्या अगदी सहज अशा कट होत आहेत. म्हणूनच vadi कट करायच्या आधी आपल्याला रोल पूर्णपणे थंड करून घ्यायचे आहेत आणि रोल कट करताना सुरीला तेल लावून घ्यायचे, म्हणजे वड्या छान अशा आकारामध्ये कट होतात. इथे आपण दोन्ही रोल कट करून घेतलेत. अळूच्या वडीचे रोल कट केल्यानंतर तळण्यासाठी इथे मी एका कढईमध्ये थोडं तेल गरम करून घेत आहे. इथे मी आज डीप फ्राय करणार आहे, तुम्ही शॅलो फ्राय देखील करू शकता. एकदा का तेल कडकडीत गरम झालं की या तेलामध्ये आपल्याला कट केलेल्या वड्या सोडायच्या आहेत आणि मध्यम आचेवरती चांगल्या कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायच्या आहेत.
वड्या तळताना जेवढ्या वड्या या तेलामध्ये मावतील तेवढ्याच वड्या आपल्याला या तेलामध्ये सोडायच्या आहेत आणि मस्त कुरकुरीत अशा तळायच्या आहेत. इथे मी एक महत्त्वाची टीप सांगत आहे. इथे वड्या तळताना तुम्हाला बुडबुडे दिसत असतील. हे बुडबुडे जोवर जात नाहीत, कमी होत नाहीत, तोवर आपल्याला वड्या पलटायच्या नाहीयेत. एकदा का हे बुडबुडे कमी झाले की आपल्याला वड्या पलटून घ्यायच्या आहेत. अशा पद्धतीने वड्या पलटी करत दोन्ही बाजूने आपल्याला ह्या वड्या खरपूस अशा कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायच्या आहेत. एकदा का वड्यांना सोनेरी रंग आला की ह्या वड्या आपल्याला तेलामधून काढून निथळून घ्यायच्या आहेत आणि मग एका प्लेटमध्ये काढायच्या आहेत. अशा पद्धतीने आपल्याला सगळ्या वड्या तळून घ्यायच्या आहेत. मी इथे कट करून घेतलेल्या वड्यांपैकी अर्ध्या वड्या तळणार आहे आणि अर्ध्या वड्या डब्यामध्ये भरून फ्रीजमध्ये तशाच ठेवणार आहे. फ्रीजमध्ये ह्या वड्या 3 ते 4 दिवस सहज टिकतात. खास गोष्ट म्हणजे ज्या वड्या आपण पानांचा रोल करून करतो आणि त्या वड्या आणि ह्या पद्धतीने केलेल्या वड्यांची चव एकसारखीच असते. मला पाहिजे आहेत तेवढ्या मी वड्या तळून घेतलेल्या आहेत आणि बाकीच्या वड्या फ्रीजमध्ये ठेवलेल्या आहेत. त्या वड्या मला पाहिजे तेव्हा मी तळू शकते. आता मी तुम्हाला एक vadi दाखवते. या वडीचा तुम्ही आवाज बघा, किती खुसखुशीत कुरकुरीत अशी vadi झालेली आहे आपली. जेवढी बाहेरून कुरकुरीत तेवढीच आतून मऊ अशी vadi झालेली आहे. आता ह्या गरमागरम तळलेल्या वड्यांचा स्वाद तुम्ही चहासोबत किंवा जेवताना तोंड लावणीसाठी घेऊ शकता. पावसाळ्यामध्ये श्रावण महिन्यामध्ये खास करून ही पाने बाजारामध्ये विकायला येतात. त्याच्यामुळे श्रावणामध्ये जे काही उपवास असतात त्यावेळी उपवासाच्या जेवणासाठी याचा तुम्ही बेत करू शकता. या वड्या खायला इतक्या स्वादिष्ट झाल्यात की तुम्ही या पुन्हा बनवून नक्की खाल. चला तर मग तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगा आणि रेसिपी आवडली तर एक लाईक नक्की करा आणि तुम्ही जर माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग बाय.